नमस्कार शेतकरी बंधूंनो, एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवास स्वागत करतो. मित्र हो, आज पाच सप्टेंबर, आज सोलापूर बाजार समितीमध्ये एकशे पंच्याण्णव गाड्याची आवक आहे. या सप्ताहातील ही सर्वाधिक मोठी आवक असून आज आपण प्रत्यक्ष या सोलापूर बाजार समितीमधील निलाव पाहणार आहोत. मात्र तत्पूर्वी मी काही निलाव पाहिले असता या ठिकाणी बाजार हे कालच्यासारखंच या ठिकाणी मार्केट चालत असल्याचं दिसत आहे. एकूणच शेतकऱ्याची जी तीन चार महिने भाव वाढेल ही अपेक्षा होती ती खरं तर फोल ठरताना दिसत आहे. तर पाहूया आपण आजचे सोलापूर बाजार समितीमधील निलाव.
पन्नास, पंच्याहत्तर, बारा सौ, बारा सौ बोल सौ, पाच सौ, पन्नास, छे सौ, छे सौ डबल एक हजार बारा, हजार ग्यारह, बारह सौ, पच्चीस, बारह पन्नास, तेरह सौ, तेरह सौ बोगडे, सत्तर, चौदाशे सत्तर से राज
दोनशे पन्नास,
हजार बारा, तेरह, चौदह सौ पन्नास, पंधरा सौ
पंधराशे रुपये वाळलेलं आहे. थोडंसं काजळी कुठं तर आलेली आहे. पंधराशे रुपये प्रति क्विंटल.
ग्यारह सौ, बारह सौ, तेरह सौ, पंद्रह सौ रुपये, दो दो तीन सौ, चार सौ डबल आठ सौ, एक हजार, ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ, बारह सौ, सोलह सौ रुपये, ग्यारह, बारह, पंद्रह, अठारह सौ रुपये, अठारह सौ, अठारह सौ रुपये, अठारह सौ, अठारह सौ, एकोणीस सौ रुपये, दो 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 तीन सौ, चार सौ रुपये, ठीक है, चार सौ, पाँच सौ, छह सौ रुपये, सी दो तेरह सौ, दो साढ़े दो सौ, पंद्रह सौ रुपये, जियो सौ रुपये, जियो सौ रुपये, जियो
तेवीसशे रुपये प्रति क्विंटल गेलाय. हायेस्ट बाजारभाव तेवीस. सतरा बॅगा तेवीसशे रुपयाने विकले गेलेले आहेत. हां,
अठारह सौ, अठारह सौ, अठारह सौ डबल पंद्रह सौ रुपये, ग्यारह बारह तेरह चौदह पंद्रह सोलह सत्रह अठारह सौ रुपये, हजार हजार रुपये, ग्यारह सौ, ग्यारह सौ, ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ रुपये, अठारह सौ, अठारह सौ, दो हजार रुपये, हजार रुपये, तेरह सौ रुपये, तीन सौ, छह सौ, पाँच सौ, छह सौ, ढोलो. हजार रुपये, हजार रुपये, ग्यारह सौ, बारह सौ रुपये.
शेतकरी मित्र, आज खचाखच मार्केट कांद्यानं भरलेलं आहे. बघेल तिकडे कांदा दिसत आहे. मात्र अपेक्षित दर नसल्यामुळं शेतकरी या ठिकाणी चिंतातूर असल्याचं जाणवत आहे. मात्र काही वाळलेले चांगले, काही क्वचित वक्कलच एकवीसशे बावीसशे रुपयेपर्यंत गेलेले आहेत. अन्यथा सरासरी कांद्याचा रेट हा पंधराशे सोळाशे रुपये चालत आहे. बावीसशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे.
चमक पाहिजे. हा ना, मग चमक कलर.
चांगला माल आहे राव इथे. त्याच्या पण मांडूनच घेत होतो.
हा ह्या रेटचा कांदा ह्या साईजचा बावीसशे रुपये गेलाय, पण मिक्स केलाय हा एखादा कांदा, त्याच्यामुळं काय फरक झाला आहे हे आपण प्रत्यक्ष शेतकरी आपल्यासोबत आहेत. नमस्कार शेतकरी राजे,
नमस्कार.
काय आपलं नाव?
आमचं कदम, जामखेड.
कदम.
हां, मंगेश हनुमान कदम.
पूर्ण नाव सांगा की. जामखेड.
हम्म.
किती गोण्या कांदा आणलाय सोलापूर बाजार समितीमध्ये?
आता तीस.
तीस गोण्या. बर, आता हा जो कांदा आहे काय रेट भेटला याला?
याला रेट भेटला बाराशे ते तेराशे.
तेराशे रुपये.
हो.
तेरा रुपये किलो.
हो, तेरा रुपयाच्या त्या त्या होत्या एक एकवीस गोण्या.
किती गोण्या होत्या तेरा रुपयाच्या? एकवीस गोण्या.
हम्म.
आणि बाकी नऊ गोण्या का त्याला काय रेट भेटला?
बाकी गोण्याला भेटला एक अकराशे रुपये, एक काही आठशे रुपये.
बर बर. का वाटतंय आज सोलापूर बाजार समितीमध्ये हा तेराशे रुपये एवढा चांगला कांदा असताना रेट का कमी भेटला?
कवडे मोलाचा कवडे मोलाचा बाजार जास्त. बोला की.
रेट कशामुळे कमी भेटला असं वाटतंय?
आता कशामुळे भेटलं? मार्केटची परिस्थिती डाऊन आहे बोलले शेठ.
नाही नाही, आता तुमच्या बरोबरीचे हे कांदे चांगले कांद्याचं आज एकवीसशे बावीसशे रुपयाने विकले गेले, मात्र तुमच्याकडं त्या कांद्यामध्ये जे कुठंतरी लागट कांदे होते त्याच्यामुळं कमी गेले मार्केट असं वाटत नाही का तुम्हाला?
आता ते पाहिजे तर मार्केटची परिस्थिती आता कशी मार्केटवरच अवलंबून आहे. आता याची म्हणजे शॉर्ट ब्लास्टिंग करताना काही एखादा खराब गेला असेल तर त्याने होऊ शकते.
होऊ शकतो. तुम्ही पण वा आज मार्केट फिरून बघितलं नाही का की हा कसं?
हा, बघितले की मार्केट पंधराशेच्या आसपास गेले मार्केट, पण साधारण साधारण आपली इच्छा होती की बाराशे ते पंधराशेच्या पुढे जायलाच पाहिजे होतं.
हा
साधारण आता आपले आता क्वालिटी म्हणा काही शॉर्ट ब्लास्टिंगला एखादा येतच असतो, पण त्याने कवडी मोलाचा.
म्हणजे तुमची क्वालिटी चांगली आहे, फक्त तुम्ही शॉर्टिंग केलं नाही त्याच्यामुळं रेट कमी भेटला असं वाटत नाही का तुम्हाला?
हम्म. रेट कमी, त्याच्यामुळे त्याचं काही जमत नाही. आता मार्केट डाऊन असल्यामुळे काहीच करता येत नाही. शॉर्टला एखादा एखादा येतच असतो शेवटी. आता बाया दहा बाया दहा असं असं ना सगळे सर.
हा नाही, पण ज्यांनी कोणी असं शॉर्टिंग केलेलं नाही त्या प्रत्येकालाच दराचा फटका या ठिकाणी बसत असल्याचं दिसून आलेलं आहे.
हम्म. हा,
त्यामुळं तुम्ही पुढल्या वेळेस तुम्ही चाळीमध्ये कांदा ठेवलाय ना?
चाळीमध्ये
हां, किती आहे चाळीमध्ये कांदा?
चारशे गुणी आहे.
चारशे गुणे. आज किती आणला त्यातला?
आज त्यातला पन्नास.
मगाशी तर तीस गोण्या म्हणला.
तिकडे वीस आहेत ना, हे तीस आहेत, पन्नास.
हां, तिकडे वीस आहेत आणि ह्या तीस आहेत. आज पन्नास गोण्या आणलेत.
हम्म.
बर, मग चाळीतला माल कसं म्हणजे शॉर्टिंग केलाय का आता?
शॉर्टिंग नाही, ते सगळाच टाकलेला आहे शॉर्ट करून.
हां
त्याच्यामध्ये काही खराब व्हायला लागलेलं आहे, मग ते आता आणायचं एक एक हळूहळू हळू शंभर पन्नास
हां पण ब तुम्ही चाळीतून कांदा ज्या वेळा गोणीत भरता त्यावेळा शॉर्टिंग करून भरत नाही का?
शॉर्टिंग करूनच भरतो ना.
मग तरी सुद्धा आज तुमच्या गोणीमध्ये कुठेतरी कुठेतरी थोडं म्हणजे
आता त्याची परिस्थिती अशी आहे की ज्यावेळेस कांदा शॉर्ट करून टाकतो त्यावेळेस आता हे या साठवणीचा कांदा हा शक्यतो दहा टक्के पंधरा टक्के खराब होतोच
हा म्हणजे तुम्ही शॉर्टिंग करून टाकताय तरी सुद्धा इथं आल्यानंतर त्याच्यामध्ये खराबी होतीये.
होतोच. हा, त्याच्यामध्ये शॉर्टिंग हा खराबी होतोच कांदा.
हा हा म्हणजे गोणीमध्ये गुदमरून कांदा खराब होतोय.
ट्रॅव्हलिंगचा बी प्रॉब्लेम आहे ना, दोनशे दोनशे किलोमीटर यायचं आणि गोणी घासते.
हा हा बर बर. यावर्षी किती कांदा केला होता तुम्ही?
यावेळेस तीन एकर
तीन एकर. तीन एकरात किती? पाचशे सहाशे गोणी ना.
सहाशे गुणी माल निघाला होता, त्याच्यामध्ये दोनशे गुणी विकला, चारशे गुणी स्टोरेजला.
हां हां. काय वाटतंय कांदा शेतीबद्दल काय वाटतंय यावर्षी? समाधानकारक भाव मिळतोय का?
समाधानकारक भावच नाही यावर्षी, खर्च पण निघणार नाही,
भाव नाही. या रेटनं खर्च पण भेटणार नाही.
खर्च पण निघणार नाही.
हां.
आजची परिस्थिती अशी आहे.
गेल्या वर्षी काय परिस्थिती होती?
सहा महिने गेल्या वर्षी गेल्या वर्षी या टायमिंगला चाळीस रुपये बाजार होता, तीनशे गुणे.
गेल्या वर्षी किती केला होता? चाळीस रुपये बाजार होता गेल्या वर्षी. म्हणजे गेल्या वर्षी किती गोण्या विकल्या?
आमचे तीनशे गोण्याचे भरपूर पैसे झाले गेल्या वर्षी.
हां,
यंदा ते त्याचा खर्च बी निघत नाही.
यंदा खर्चही निघत नाही. तर शेतकरी मित्र, हे होते जामखेडचे शेतकरी की ज्यांना आज सोलापूर बाजार समितीमध्ये फक्त तेराशे अजून कसा कसा
तेराशे, साडेबाराशे, नऊशे आणि आठशे.
हां असा निचांकी दर भेटलेल्यामुळं त्यांनी या दरामधून खर्चसुद्धा निघत नसल्याची तळमळ व्यक्त केलेली आहे. तर आज आपण एटी नाईन सोबत बातचीत केली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. यापुढं तुम्ही थोडंसं निवडीचं कष्ट घेतलं तर तुमच्या नक्कीच कांद्याला चांगला दर येईल ही अपेक्षा करूया आणि इथेच थांबूया. नमस्कार.
नमस्कार.
तर शेतकरी मित्रो, आज टॉप वन कांदा हा एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे असा विकला गेलेला आहे. तर एक नंबर सतरा, अठरा, एकोणीस, वीस, तर दोन नंबर कांदा तेरा, चौदा, पंधरा, सोळा असा विकला गेलेला आहे. तर गोलटा गोलटी शंभर रुपयापासून तेरा रुपयापर्यंत विकली गेलेली आहे. एकूणच चांगल्या मालाला रेट जास्त आहे, मात्र चाळीतील कांदा हा कुठेतरी काजळी लागलेला आहे, कुठेतरी किंचित लागट आहे, त्यामुळे व्यापारी त्याचा गैरफायदा घेत आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, का माल निवड करूनच मार्केटला आणा. इथं सरासरी तेरा चौदाशे रुपयेनंच विकला जातोय आणि लय एक नंबर माल चांगला असेल तर अठराशे ते काही टॉप वन वक्कल हे एकवीसशे बावीसशे विकतात. त्यामुळं स्थानिक बाजारपेठेमध्ये जर तुम्हाला विकता आला तर एक नंबर आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.